राम मित्रांनो, सर्व यूट्यूब फॅमिलीला आपल्या शुभ सकाळ. तर हे पहा मित्रांनो, आता चालू आहेत बघा ऊसाचे रान नीट करायचं, कारण आता ऊस लावणीला सुरुवात करायची बरं का. आता लय झालं जो तरी बी सात आठ दिवस लागत आहे बरं का मित्रांनो ऊस लावणीला. हे बघा, हे ट्रॅक्टर नांगरायला चालू आहे आणि आपला हे पहिला समोरचा ऊस आहे. आणि हे बघा इकडं अजून एवढं डबल हे रान नांगरून टाकलंय. काल अख्खा दिवस ट्रॅक्टर चालू होता बरं का, पण काल कसं माहिती का भरपूर पळापळी होती, त्याच्यामुळं शूटिंग काढणं नाही झालं बरं का. आणि इकडं आपल्या रेशनच्या आळ्या पण चालू आहेत बरं का सध्या, लॉट रेशनचा लॉट पण चालू आहे. बघा ते शेड समोर दिसत असेल तुम्हाला. आणि त्याच्या पुढं ते हिरवं हिरवं जे दिसतंय का शेडच्या समोर, ते तुती बरं का, तुतीची लागण केलेली तिथं. आणि इकडं बाकीचा पूर्ण ऊस लावायचा आहे. आता काल दिवसभर तर अख्खा दिवसभर तुम्हाला सांगतो शूटिंग काढणं झालं नाही, कारण काल लयच भरपूर म्हणजे अशी भरपूर पळापळी चालू होती बरं का, त्याच्यामुळं. तर चला मी तुम्हाला आता समोरच्या कॅमेऱ्याने दाखवतो बरं का रान किती नांगरायचं झालं. तर काल चार साडेचार साडेचार ते पाच एकर रान नांगरलंय काल, आणि आज बाकीचं राहिलेलं त्याला पण नांगराला आलता ट्रॅक्टरवाला, तर म्हणलं चला आज तरी शूट घ्यावा. <laughs> तर चला दाखवतो बाकीचं आता नंतर पुढच्या कॅमेऱ्यानं. तर हे बघा मित्रांनो, हे जेवढं बी समोर नांगरलेलं रान दिसतंय का ते पूर्ण आपलं घरचंच आहे बरं का. आणि हे इकडं समोर जे नांगरलेलं दिसतंय ते चार एकरचं रा समज चार एकरचा तुकडा आहे बरं का पूर्ण. हे बघा इथून बांध चालू होतोय त्याचा इकडे समोर. आणि लांबणीला पण भरपूर आहे बरं का, पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर पूर्ण दिशा सारख्याच या रानाच्या. आणि इथं जिथं ऊस लावलेला आपला थोडाफार पहिला, इथं थोडीशी लांबी रुंदी कमी ह्याची. असं आता इथं नांगराला चालू आहे सध्या. तर मी तुम्हाला दाखवतो. हे बघा इथं ट्रॅक्टर आहे चालू. तर हे बघा मित्रांनो, ट्रॅक्टर आहे बघा स्वराज, स्वराजन त्याचा नंबर आहे बघा आठशे पंचावन्न. चांगलं मस्त आहे. <laughs> ड्रायव्हर पण हसतोय बरं का शूटिंग घ्यायला लागल्यामुळं, कारण कसं आहे ना, आमच्या इकडं असे भरपूर लोकांचे असे समज भरपूर यूट्यूब चॅनल नाहीत, त्याच्यामुळं खूप मजाक घेतात बरं का लोक, कारण खूप लोक हसतात बरं का. त्याच्यामुळं पण असे आपल्या गावामध्ये त्याच्यामध्ये शूटिंग घ्यावं वाटत नाही. हम्म, पिचला नांगर पलटायला नाही, ड्रायव्हरला स्वतः खाली उतरावं लागत आहे मित्रांनो. नांगरामध्ये काहीतरी थोडीफार खराबी झाली, त्याच्यामुळं त्याची पण परेशानी चालू आहे सध्या. आणि हे बघा मित्रांनो, पाठीमागं बगळे. आता आमच्या इकडे ह्याला बगळे म्हणतात. बगळे किती इकडे ते खायला आलेत बघा. असे भरपूर प्रमाणामध्ये बरे बरेच बगळे आहेत बरं का. असे पूर्ण तासामध्ये पळत आहेत ते, किडा मुंगी जे काय सापडन त्यांना ते खातेत ते. बंद कर बंद कर बंद कर बंद कर.
आता हे बघा मित्रांनो, थोडंच राहिलं बरं का नांगरायचं. आता इथून हे बघा, हे ऊसाच्या असंच समोरासमोर इथपर्यंत बांध आहे. आणि अं, काल अख्खा दिवसभर ट्रॅक्टर चाललंय बरं का नांगरण्यासाठी. आणि थोडंफार राहिलं होतं आज अर्धाचा एकर, तर आज सकाळ सकाळच आलता. हे बघा, पार वर जिथपर्यंत पूर्ण दिसतंय पुढं तिथपर्यंत पूर्ण समज आपल्या चुलत्याचं, भावाचं, माझं पूर्ण हे आमचं घरचं शेत आहे बरं का. आणि इकडं माझं हे घरचं शेड आहे तुतीसाठी लावलेलं, पण मी काय तुती लावलेलं नाही बरं का सध्या मित्रांनो, कारण सध्या तुतीमध्ये कसं आहे माहिती आहे का, त्याच्यामध्ये पण भरपूर परेशानी. आणि मी म्हटलं जाऊन द्या, आपल्याच्याने काय करणं होणार नाही, त्यासाठी मी डबल परत ऊसात लावून द्यायला लागलो या रानामध्ये. कारण अं, तुतीमध्ये कसं आहे माहिती आहे का मित्रांनो, भरपूर परेशानी त्याच्यामध्ये पण, प्रत्येक दीड दोन महिन्याला लॉट येतोय आणि पैसा पण भरपूर आहे बरं का त्याच्यामध्ये. आपल्या इकडे हे पुढं समोर शेजाऱ्याचं शेत आहे, इकडे त्याच्यावाला कापूस आणि तूर दोन पिकं आहेत. आणि इथला नांगराज झालं का मित्रांनो, आपल्या इकडं समोर आपल्या शेजाऱ्याचं आहे. बघा हे बांध या काळ्या रानाच्या पुढे जे गवत दिसतंय का तिथं लगेच नांगराला लावायचंय अं, ह्या हा ट्रॅक्टर. तर चला दाखवतो आता पुढं तुम्हाला दिवसभराची पूर्ण आजची शूटिंग. आज भरपूर काम आहेत बरं का, दाखवतो पुढचं इथून पुढचं तुम्हाला मी. हे बघा मित्रांनो, आपलं झालं बघा नांगरट रोट्या. आता उद्याच्याला सरी येणार आहे, म्हणजे लगेच ऊसाला सरी पण पाडून घ्यायची बरं का. हे बघा रोट्या चा- चालू आहे सध्या. हे बघा हे नांगरट पण झालेली आणि लगेच पाठीमागं लगेच अं, रोट्या जोडीला आहे. हे बघा पाठीमागं बघा लगेच क्लिअर रान. आता इकडं थोडंसं राहिलं होतं बरं का, तर म्हणलं चला घ्यावा शूट, कारण आता तिकडल्या वरच्या शेताचं पण झालं बरं का नांगरट ते, आणि रोट्या पण घेऊन आलतो इकडं खालीच लगेच तिकडं घेऊन. चला तुम्हाला इकडच्या इकडल्या पण पट्टीचे दाखवतो बरं का रोट्या हाणल्याला.
हे बघा, हे शेडमध्ये मुरुम ते पण भरला होता आता मागालदी. थोडा मोठाला मुरुम आलाय बरं का, कारण त्या इरीवर लय असा बारीक मुरुमत नव्हता, त्याच्यामुळं काय घेतलं भरून हे मोठालं. असं बघा, हे मोठे मोठे दगड आहेत काही. हे बघा, ह्या पट्टीचं पण झालं इथं झालं. अजून की एक दोन दिवसामध्ये अं, परवा दिवशी तर तुम्हाला सांगतो ऊस अं, लागण चालू होईल. रोट्या आणलं की एकदम क्लिअर रान होतंय बरं का. बघा, हे ट्रॅक्टर पण चालू आहे. आणि ह्या आपल्या शेजाऱ्याचा इकडचा ऊस पण लावायचा झालाय बरं का. हे बघा, हे सरी ते पाडून ऊस अं, पूर्ण लावायचा झालाय त्यांचा. यांची पण अशी भरपूर मोठी पट्टी बरं का, दोन एकर शेत आहे पूर्ण त्यांच्यावालं. तर हे बघा, ट्रॅक्टर गेलं तर पलीकडच्या कडीला. आता हे सध्या झाडामुळं दिसत नाही बरं का. हे बघा, लागले थोडं थोडं दिसायला आता. तर चला मित्रांनो, व्हिडिओचा करतो शेवट आता, कारण की सकाळपासून व्हिडिओ चालू आहे बरं का. तिकडच्या पण शेताकडं आलतं नांगरट आणि रोट्या पूर्ण एका दिवसामध्ये करून गेले ते, अं, नाही दोन दिवसामध्ये, कारण घरच्या तिकडच्या वरच्या शेताची आदल्या दिवशी नांगरट करून गेलतं ना ट्रॅक्टर बरं का. आणि आज अं, सकाळी थोडीफार नांगरट राहिलेलं आणि त्याच्यानंतर रोट्या जोडून आलाय ट्रॅक्टर. हे बघा, आता हे रोट्या चालू आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओचा करतो शेवट. व्हिडिओ जर आवडला आवडला तर कमेंट करीत जा, लाईक करीत जा आणि जे कोणी आपले नवीन मित्र असतील त्यांनी सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका बरं का मित्रांनो. कारण सबस्क्राईब करणं म्हणजे कसं माहिती आहे का, आपल्या छोट्या छोट्या यूट्यूबरला भरपूर भरपूर अशी मदत होती बरं का. आयल कशाला आणलंय? हां, तर चला भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये परत. तोपर्यंत राम राम. हे काय झालं, काहीतरी आयल कमी पडत बरं का ट्रॅक्टरला, त्याच्यामुळं ट्रॅक्टर मालक आयल घेऊन आले जाताच ट्रॅक्टरवर, हे गाडीवर, बाईक. हे बघा, इथं बाईक उभा केली. हे बघा या.